एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान. एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान. यात मला नाही दिसे माझा श्रीराम. यात मला नाही दिसे माझा श्रीराम. एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान. एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान. यात मला नाही दिसे माझा श्रीराम. यात मला नाही दिसे माझा श्रीराम. राम माझा ग सावळा वीर धनुर्धारी. राम माझा ग सावळा वीर धनुर्धारी. जटा जुटा शोभे तया मस्तकावरी. जटा जुटा शोभे तया मस्तकावरी. वामांगी जानकी पुढे उभा लक्ष्मण. वामांगी जानकी पुढे उभा लक्ष्मण. यात मला नाही दिसे माझा श्रीराम. यात मला नाही दिसे माझा श्रीराम. एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान. एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान. यात मला नाही दिसे माझा श्रीराम. यात मला नाही दिसे माझा श्रीराम. तिन्ही राण्या दशरथ राजा राजगृही आला. तिन्ही राण्या दशरथ राजा राजगृही आला. सुदैवाने मला सद्गुरु मिळाला. सुदैवाने मला सद्गुरु मिळाला. मनी अंतरी ठसे सावळा रघुनंदन. मनी अंतरी ठसे सावळा रघुनंदन. यात मला नाही दिसे माझा श्रीराम. यात मला नाही दिसे माझा श्रीराम. एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान. एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान. यात मला नाही दिसे माझा श्रीराम.
यात मला नाही दिसे माझा श्रीराम. माझ्या अंजनी मातेने घोर तप केले, माझ्या अंजनी मातेने घोर तप केले. त्या तपाने मजला स्वामी मिळाले, त्या तपेने मजला स्वामी मिळाले. हृदयात बसविले रघुनंदन, हृदयात बसविले रघुनंदन. यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम. एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान, एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान. यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम. धन्यवाद.